आपल्याला डावलण्याचं काम हे राजकीय प्रतिनिधी, राजकीय लोक करत आहेत. आपल्याला संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीत आपल्याला जर सदस्यत्व दिलं तर हे काम कोण यांना मग हा इथं प्रश्न भेटणार नाही. म्हणून आपल्या एक मागणी आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती यासह जेवढ्या काही शासनाच्या समित्या आहेत, शासनाच्या जेवढे काही मंडळ आहेत त्याच्यामध्ये दिव्यांग बांधव भगिनींना अशासकीय सदस्यत्वपदी घेण्यात यावं ही आपली मागणी आहे. तसेच जिल्हा डीपीडीसी योजनेमध्ये डीपीडीसी मध्ये सुद्धा एक दिव्यांग भगिनी किंवा बांधव कुठलाही घ्या, आम्हाला मतभेद नाही. आम्ही सकल दिव्यांग संघटना आहोत, आमच्यामध्ये मतभेद नाही, आमची कुठली पक्षपाती नाही, ना आमच्या वेगवेगळ्या संघटना नाही, संस्था नाही. आमची जरी वेगळ्या वेगळ्या असे संस्था संघटना जरी दिसल्या परंतु आपली मागणी ह्या दिव्यांगाच्या अस्मितेची आहे. म्हणून आपण कुठली एक संघटना, कुठला एक पक्ष म्हणून नाही, आज सकल दिव्यांग संघटना म्हणून आपण सर्वजण एकवटलो. याच्यामध्ये मूकबधीर दिव्यांग संघटना आहे, कर्णबधीर दिव्यांग संघटना आहे, ब्लाइंड संघटना आहे, अस्थिव्यंग संघटना आहे, कमी उंचीमध्ये आहे. म्हणजे एकूण आपल्या दिव्यांगाचे जेवढे प्रकार आहेत, जरी शासनाने सातशे एकवीस जरी केले असेल तर एकवीस ते एकवीस प्रकार आपल्या या सकल दिव्यांग संघटनेमध्ये आहेत, एवढा मला अभिमान वाटतो. याच्यानंतरची अकरा नंबरची आपली मागणी आहे, दिव्यांगांना स्वरोजगारासाठी दोनशे स्क्वेअर फीट जागा आणि शासकीय गाळे वितरित केले नसल्यामुळे हा आपला मोर्चा आहे. नंबर बाराची आपली मागणी आहे, दिव्यांगांचा शासकीय निमशासकीय अनुशेष. बघा, आज इतर महानगरपालिकेमध्ये, इतर जिल्हा परिषदमध्ये, इतर शासनाच्या विविध कार्यालयामधला दिव्यांगाचा अनुशेष भरला जातो, म्हणून एकमेव आपलं नांदेड आहे, या नांदेड जिल्ह्यामधला दिव्यांगाचा अनुशेष भरला जात नाही. म्हणून ते शासकीय असेल किंवा खाजगी कंत्राटी असेल, ऑपरेटरचे असतील किंवा प्रायव्हेट निमशासकीय असतील, हा शासकीय आणि निमशासकीय अनुशेष तत्काळ भरून काढा, ही एक आपली मागणी आहे. जेणेकरून ह्याच्यातले बरेचसे आपले दिव्यांग बांधव भगिनी हे कर्मचारी म्हणून लागतील, जरी कंत्राटी का असणार परंतु तिथं त्यांचा पुनर्वसनाचे मार्ग ते स्वतः स्वावलंबी होतील. शासकीय असेल, शासकीय अनुशेषामध्ये भरती होतील किंवा निमशासकीय भरतीमध्ये होतील. जसं शिवाभाऊन मला कालच बोलणं झालं होतं की निमशासकीय आपली मागणीच आहे, खाजगी कंत्राटी ऑपरेटर असेल, आज सगळ्या कार्यालयामध्ये बघा डीटीपी ऑपरेटर ठेवलेत का, माझे सर्व दिव्यांग बांधवाच्यासाठी परिपक्व आहे, आज ना परिपक्व आहे, सर्वजण परिपक्व, आपण हे आपल्याला डावलते. याचा बादचं बघा तेरा नंबरची आपली मागणी आहे, राष्ट्रीयकृत बँकाकडून, सर्व राष्ट्रीयकृत बँकाकडून दिव्यांगांना कुठलेच कर्ज उपलब्ध करून देत नाही. कोणाला तरी बँकेने कर्ज उपलब्ध केलं का? ही एक आपली अस्मितेची मागणी आहे. जेव्हा पन्नास हजार म्हणा, एक लाख म्हणा, दोन लाखाचं जेव्हा कर्ज उपलब्ध कराल तर आपल्याला त्याच्यावर मागणी करता येईल सबसिडी द्या म्हणून. आपल्याला कुठली बँक, राष्ट्रीयकृत बँक आपल्याला कर्ज देणार गेली, समाजकल्याण विभाग आपल्याला बीज भांडवल ते असा द्यायला की ते आज प्रस्ताव दाखल केला तर पाच वर्ष लागायला ते बीज भांडवलचा.
राम.
याच्यामध्ये काही लोक तर लुटमार बी सुरू केली, काही शासकीय अधिकारी बी इन्व्हॉल्व झाले. बघा, एवढं मोठं दिव्यांगासोबतच आपण घडतात. त्याच्यानंतरची चौदा नंबरची मागणी बघा, प्राथमिक शिक्षण विभाग, माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नांदेड यासह शासनाच्या इतर विविध विविध कार्यालयातील बोगस दिव्यांग.
जय श्रीराम.
आता तुम्हालाही माहित नसेल, मला धक्का बसला, जिल्हा परिषद नांदेडमध्ये प्राथमिक शिक्षण विभागामध्ये एकूण एकशे अठरा हे बोगस दिव्यांग शिक्षक आहेत. एकशे अठरा. महानगरपालिकेमध्ये तीन बोगस दिव्यांग आहेत, त्याच्यातले दोन जे आहेत एकूण पाच होते, त्याच्यातले दोन जण सेवानिवृत्त बी झाले. बघा, तीन बोगस दिव्यांग. या कलेक्टर ऑफिसमध्ये काही तलाठी असे आहेत, बोगस तलाठी आहेत, असे काही आहेत ज्यांनी बोगस प्रमाणपत्र काढून माझ्यासारखा असा काढला, रायटर घेऊन गेला, लागला, ज्याचे कानाचे नाही तसे काढले, लागू लागू गेले. आणि खरे मेहनत करणारे इथं आज रस्त्यावर आहे, म्हणजे कधीच आला नाही, हजार दोन हजार पाच हजार रुपये देऊन प्रमाणपत्र काढलेले. यासाठी आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये शासकीय कर्मचारी असेल की आपले बेरोजगार दिव्यांग असतील, सगळ्याची सरसकट फेर तपासणीची आपली मागणी आहे. फेर तपासणी करा, जे बोगस दिव्यांग आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल गुन्हे दाखल करा, ही एक आपली मागणी आहे. त्याच्यानंतरच आपली पंधरावी मागणी आहे, आम्हा दिव्यांगासाठीच्या मूलभूत सोयी सुविधा, अन्न, वस्त्र आणि निवारा आणि आरोग्य यासाठी जिल्हा प्रशासन सपशेल अपयशी ठरले आहे. आता बऱ्याच जणांना माहित आहे, माझी मुलंच ऍडमिट होते, अक्षरशः परेशानी मी झालो म्हणजे आता किती झाले असतील. सरकारी दवाखान्यामध्ये कुठल्या योजना नाही, तिथं जा गेल्याच्या बाद गॅरंटी नाही आहे. या लोकांना आपलं तिथे गेल्याच्या बाद मुलं वापस येईल याची गॅरंटी नाही. प्रायव्हेटमध्ये निव्वळ लूटमार झाली. शासन एकीकडे म्हणते आरोग्यासाठी या या योजना आहेत, त्या त्या योजना आहेत, ह्या योजना आहेत, काहीच नाही आहे, निव्वळ फसवेगिरी आहे. योजना आहेत, ह्या शासकीय अधिकाऱ्यांसाठी योजना आहे. या शासकीय अधिकाऱ्यांना दरमहा पाच तारखेच्या पूर्वी त्यांच्या खात्यावर पगार भेटते, असा एसी मध्ये बसते. घ्यायला अजून आपल्याला संपत आला त्याचा वेळ, त्यांना अर्धा पाऊण तास म्हणला. आता आपल्याला काय आहे, आपल्या काठ्या लाट्या ही आपल्याला अधिकारावर टाकण्याची वेळ आली. आपल्याला ठाण्यामध्ये जरी आपण गुन्हे जरी दाखल झाले, आपण जाऊ पुन्हा, माझ्यानंतर पुन्हा मोर्चे आंदोलन होणार नाही, तुमच्यातही होणार नाही. म्हणून आजची ही जी आपली लढाई आहे ही आर पारची आहे. पुन्हा पुन्हा एका दिव्यांग बांधवांनी भगिनीचा फोन येऊ नये की मला माझा लाभ नाही भेटला किंवा मला संजय गांधी निराधार नाही भेटला किंवा मला हे नाही भेटलं किंवा ते नाही भेटलं. आज अशी काही तजवीज करू, अशी काही करू की आपल्याला पुन्हा कुठला अधिकारी किंवा कुठल्या आपली योजना तहसीलदारापर्यंत जर एखादा फोन जर तुमचा साधा जरी फोन गेला की माझ्या निराधाराची पगार नाही भेटली तर ताबडतोब ते पगार आपल्या याच्यावर यावं अशी ताकद निर्माण करायची.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अशा प्रकारे एकूण सोळा मागण्याचं आपण निवेदन आजच्या अनुषंगाने दिलेला दे- देत आहोत. सगळ्या सोळा मागण्या आपल्याला मान्य आहेत. या सगळ्या सोळा मागण्या मी आपल्याला सांगल्या. आता याच्यामध्ये एक मागणी आता वाढली. कैलास दीदीने आता जसं सांगितलं.
अजून एक मागणी आहे, सेतू सुविधा केंद्र.
हो हो ते ते ते- ते आलेलं ते.
राहुल सर, राहुल सर, राहुल सर, एक सर्वे चालू आहे.
हं?